चिपळूण नगरपालिकेने नुकताच अ, स्वच्छ सर्वेक्षणमध्ये कोकणामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे आणि राज्यामध्ये चौदावा क्रमांक प्राप्त केलेला आहे. सलग दुसऱ्या वर्षी यश मिळालं आहे. तर कसं पाहताय आपलं आपण याच्याकडे आणि यासाठी आपण कसे प्रयत्न केलेत?
चिपळूण नगरपालिकेने सन दोन हजार तेवीस साली राज्यात प्रथम क्रमांक व देशात अ, अ, झोनलमध्ये सहावा क्रमांक पटकावलेला होता. तरी पण सन दोन हजार चोवीस चोवीसच्या स्वच्छ सर्वेक्षणमध्ये टायटेरिया जो लोकसंख्येचा टायटेरिया होता त्याप्रमाणे स्वच्छ सर्वेक्षण व्हायचं. दोन हजार तेवीसला आपण पन्नास ते एक लाख या लोकसंख्येच्या यू एल बीमध्ये म्हणजे संख्येमध्ये आपण सहभाग झालो होतो. ह्या वर्षी तोच पन्नास ते ए तीन लाख या लोकसंख्येच्या क्रायटेरियामध्ये सहभागी झालो होतो. तरी पण देशात तीनशे सत्त्याऐंशी, महाराष्ट्रात देशात तीनशे तीनशे सत्त्याऐंशी यू एल बीनी भाग घेतला होता. त्यामध्ये चिपळूण नगरपालिकेचा कोकण डिव्हिजनला एक नंबर, तसेच महाराष्ट्रात चौदा नंबर व देशात सत्त्याऐंशीवा नंबर प्राप्त झाला. याबद्दल मी मनापासून मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री विशाल भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रशासकीय अधिकारी मंगेश पेडणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग प्रमुख म्हणून मी स्वतः व आमचे एस आय सुजित जाधव हे दोघे आणि आमचे सर्व मुकादम व स्वच्छता दूत यांनी वेळोवेळी काम केलेलं आहे, त्याचे हे फलित. आणि असंच आम्ही चिपळूण नगरपालिकेच्या यशासाठी दोन हजार पंचवीस पंचवीससाठी स्वच्छ सर्वेक्षणमध्ये चिपळूण नगरपालिकेचे नाव उज्ज्वल करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करत राहू.
नमस्कार, मी सुजित जाधव, आरोग्य निरीक्षक, चिपळूण नगर परिषद. सन दोन हजार पंचवीसमध्ये चिपळूण नगर परिषदेने राष्ट्रीय स्तरावरती सत्याऐंशीवा क्रमांक, राज्य स्तरावरती चौदावा क्रमांक व कोकण विभागामध्ये प्रथम येण्याचा त्यांचा जो मान आहे तो सलग दोन वर्ष तसाच ठेवलेला आहे. या सगळ्याचं जर श्रेय आपण पाहायला जाल तर संपूर्ण चिपळूण नगर परिषद हद्दीमध्ये राहणारे सगळे शहरवासीय नागरिकांचं आहे, माजी लोकप्रतिनिधी यांचं सहकार्य आहे. सन्माननीय चिपळूण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सन्माननीय विशाल भोसले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाचं कामकाज आम्ही करीत असतो. या कामकाजामध्ये प्रामुख्याने जर आपण बघायला गेलात तर शहरामध्ये सत्तावीस हद्दीमध्ये आपले कर्मचारी दैनंदिन हे झाडू कामानिमित्त जातात व स्वच्छतेचं कामकाज करतात. त्याचप्रमाणे शहरामध्ये सात वॉर्डामध्ये आपण घंटागाडी फिरवत आहोत व या घंटागाडीमध्ये ओला व सुका दोन वेगवेगळ्या पद्धतीने आपण वर्गीकृत केलेला कचरा संकलित करतो. संकलित केलेला कचरा हा चिपळूण नगर परिषद मालकीचे शिवाजीनगर येथील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प येथे आपण संकलित केलेल्या कचऱ्यावरती पुढील प्रक्रियेकरिता पाठवतो. सुक्या कचऱ्यापासून आपण एम आर एफ शेड आणि त्याचं वर्गीकरण करतो व ओल्या कचऱ्यापासून निर्माण होणाऱ्या आपण कंपोस्ट मशीन जे आहे आपलं ओ डब्ल्यू सी मशीन आहे, ऑर्गॅनिक वेस्ट कंपोस्टिंग, त्याद्वारे आपण त्याचं कंपोस्टिंग करतोय. त्याच्यासाठी आपल्याला हरित ब्रँड महासिटी हा ब्रँड देखील राज्य शासनाचा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे ओला कचऱ्यापासून आपण बायोगॅस निर्मिती देखील करत आहोत आणि त्याच्यापासून होणारी वीज निर्मिती ही प्रकल्पामध्येच आपण कार्यान्वित करत आहोत. तसं सांगायला झालं तर आपण अजून विशेष वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी या शहराच्यासाठी आपण घेत असतो. प्लास्टिक मुक्तीसाठी आपण नवतरच एक मोहीम घेतली होती, ज्यामध्ये विविध अकरा परिसरांमध्ये आपण एकाच वेळी एकाच ह्याच्याने वेगवेगळे पथक, मंडळ, शासकीय कार्यालय, प्रशासन तसेच सर्व नागरिक यांच्या सहकार्याने सदर प्लास्टिक मोहीम आपण यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. त्या व्यतिरिक्त शहरातील चिकन व मटन व्यावसायिक आहे यांचा कचरा देखील आपण स्वतंत्र गाडी लावून त्यानुसार आपण संकलन करून त्याच्यावरती आपण प्रक्रिया व पुढील प्र-, कार्यवाहीसाठी पाठवत आहोत. तसं बघायला गेलं तर ह्या चिपळूण शहरामध्ये जे काय नित्यनियमित जे कामकाज चालतं ह्याचं श्रेय हे आमचे सर्व सफाई दूत, स्वच्छता दूत, त्याचप्रमाणे नियोजन करणारे आमचे मुकादम, आमचा कार्यालयीन स्टाफ व त्याच्यावर कामकाज करणारे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्याद्वारे केलं जात आहे. आणि हे सर्व कामकाज चिपळूण नगर परिषदेचे प्रशासक सन्माननीय विशाल भोसले सर व प्रशासकीय अधिकारी श्री मंगेश पेडामकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत असतो व येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ सर्वेक्षणमध्ये चिपळूण नगर परिषदेला अधिक उंचीवर नेण्याचे ध्येय हे आम्हाला आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि त्यासाठी आम्ही विविध उपक्रम करून अधिक अधिक या चिपळूण नगर परिषदेचं नाव देश पातळीवर व राज्य पातळीवर व्हावे यासाठी आमचे अधिक प्रयत्न राहतील आणि आता आमची जबाबदारी यापुढे वाढलेली आहे. धन्यवाद.
हं.
स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेमध्ये जो निकाल जाहीर झालेला आहे त्या निकालाचं संपूर्ण कोकण विभागामध्ये चिपळूण नगर परिषदेला सलग दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. सदरची स्पर्धा ही पन्नास हजार ते तीन लाख या लोकसंख्येच्या शहरांसाठी घेण्यात आली होती आणि त्यामध्ये कोकणामध्ये कोकण विभागामध्ये चिपळूण शहर हे दुसऱ्यांदा प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. राज्यामध्ये एकूण सहासष्ट शहरांपैकी चौदावा क्रमांक चिपळूण नगर परिषदेला आहे आणि देशात आठशे चोवीस शहरांपैकी सत्याऐंशीवा क्रमांक मिळालेला आहे. या सर्वांचं जे श्रेय आहे ते चिपळूण शहरातील जे सर्व नागरिक आहेत, बंधू भगिनी, या सगळ्यांना जातं. तसेच या चिपळूण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी माननीय विशालजी भोसले साहेब यांचं मार्गदर्शन आणि त्यांचं या सं बाबतीतले नियोजन आणि आरोग्य विभागातील आरोग्य निरीक्षक सुजित जाधव, विभाग प्रमुख वैभव निवाते, सर्व मुकादम, सर्व सफाई कर्मचारी बंधू आणि आरोग्यदूत या ह्या सर्वांना या सगळ्या जे प्रथम क्रमांक आलेला आहे त्याचं श्रेय जातं. आणि मी आशा करतो की यापुढेही चिपळूण नगर परिषदेला कोकणामध्येच नाही तर राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी चिपळूण शहरातील ही जी सगळी जनता आहे, सर्व कर्मचारी बंधू आहेत, हे यापुढेही सहकार्य करतील आणि चिपळूणचं नाव संपूर्ण राज्यामध्ये नाही देशामध्ये नावलौकिक होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यामध्ये आपणाला माहिती आहे की स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या सलग दोन स्पर्धांमध्ये आपल्या चिपळूण नगरपालिकेला कोकणामध्ये पहिला क्रमांक मिळाला आहे. या वर्षीच्या याच्यामध्ये आपल्याला राज्यामध्ये चौदावा आणि देशामध्ये सत्याऐंशीवा क्रमांक मिळाला आहे. यामध्ये आमची स्वच्छता दूत असतील यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. सोबतच एकूणच प्रशासन असेल आणि त्यांच्यापेक्षा मी सांगेल की आपल्या घंटागाड्यामध्ये आपल्या आस्थापनातून असेल, आपल्या फ्लॅटमधून असेल, आपल्या सोसायटीमधून असेल, आपल्या घरातून असेल, जे लोक आपल्याला व्यवस्थित कच यामध्ये आपल्या विभागाचे जे स्वच्छता दूत आहेत, संपूर्ण स्वच्छता विभाग आहे, एकूण प्रशासन आहे, मी म्हणेल याच्यापेक्षा देखील सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी आहे ते आपल्या सोसायट्यामधून, आपल्या घरांमधून, आपल्या फ्लॅटमधून जे चिपळूणकर आपल्याला विलगीकृत पद्धतीने कचरा देतात त्यांची देखील भूमिका खूप महत्त्वाची आहे. आपल्याला माहिती आहे की आपण विविध नवीन ज्या योजना आहेत त्या चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये मग प्लॅस्टिक बॉटल संकलन मोहीम असेल किंवा आत्ता आपण चिपळूणची होम मिनिस्टर नावाची प्लॅस्टिक संकलनाबाबतची जी योजना आहे, अशा नवनवीन योजना आपण घेतलेल्या आहेत. तसेच गार्बेज संकलन केल्यानंतर आपल्याला काही रिवॉर्ड्स पॉईंट भेटतात, त्याची देखील आपण एक संकल्पना आणि एक योजना लागू केलेली आहे. याचा सामान्य जनता म्हणून आपण सगळेजण यामध्ये सहभागी होतच आहोत आणि हे सगळं तुमच्या सहभागाचं, जनतेच्या सहभागाचं, तसेच लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामध्ये आमचा स्टाफ नक्कीच खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आहे. यापुढे देखील अशाच पद्धतीने सगळ्या जनतेची साथ लाभेल अशी आशा आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.